ગઈ રાત અને ભૂલો બધી.
पुरुष मंडळी, आजच्या प्रवचनकार हरिभक्त पारायण मुक्ताताई जाधव, वारकरी शिक्षण संस्था चकलांबा यांचं या ठिकाणी अवघ्या पाच मिनिटांमध्ये प्रवचन सेवेला सुरुवात होणार आहे. गरबा गाण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आता थांबूया. सायंकाळी तो गाण्याचा कार्यक्रम होईल परत. आता या ठिकाणी प्रवचन सेवेला सुरुवात होणार आहे. श्यामराजे, आजच्या या महिला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहाचा आजचा या ठिकाणी आठवा दिवस आहे. उद्या या महिला अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता आहे आणि आज या ठिकाणी या आजच्या आठव्या दिवसाची प्रवचन सेवा, प्रवचन सेवेच्या प्रवचनकार मुक्ताताई जाधव, कल्याण स्वामी वारकरी शिक्षण संस्था चकलांबा गेवराई यांचं आता लगेच या ठिकाणी प्रवचन सेवेला सुरुवात होणार आहे. आपण सर्व माता भगिनी, महिला मंडळ सर्वांनी त्या ठिकाणी स्टेजच्या समोर बसायचं आहे.
सर्व माता भगिनी महिला मंडळ सर्वांनी स्टेजच्या समोर बसायचं आहे, कारण आता लगेच या ठिकाणी प्रवचन सेवेला सुरुवात होणार आहे. आपण त्या ठिकाणी सायंकाळी थोडा वेळ मागून घेऊ आणि गरबा गाणे परत खेळूया. खरंच तुम्हाला द्यावेत तेवढे धन्यवाद. महिला अखंड हरिनाम सप्ताह वाटायला लागलेला आहे. नवरात्री महिला अखंड हरिनाम सप्ताहाचा उत्सव या ठिकाणी वाढवलेला आहे, त्याबद्दल परत एकदा तुम्हाला खूप खूप धन्यवाद. त्यांनी त्या ठिकाणी बसायचं आहे. आवाज थोडा पुरुष मंडळी, चला महिला भगिनी समोर बसायचं आपण सर्वांनी जाऊन त्या ठिकाणी. हे पहा, या वारकरी शिक्षण संस्थेतील ही बाल विद्यार्थिनी आहे आणि शिक्षणाच्या जोरावरती आपण म्हणतो ना, जो कोणी शिक्षणरूपी दूध या ठिकाणी प्राशन करील तो गुरुगुरु या ठिकाणी या ठिकाणी सेवा या ठिकाणी आपल्या समोर सादर करणार आहे.
हॅलो
त्या ठिकाणी आहे आहे एकदम शांतता. हा महिला अखंड हरिनाम सप्ताह आहे असं या ठिकाणी वाटलं पाहिजे. हा सर्व माता भगिनींना विनंती आहे, आपल्या टिपऱ्या या ठिकाणी जमा करून जायच्यात.
Hello hello.
ज्यांच्या ज्यांच्याकडे या टिपऱ्या वाटप झालेल्या आहेत त्या टिपऱ्या सर्वांनी या ठिकाणी जमा करायच्या आहेत. सर्वांनी शांतता बाळगा आणि ह्या काय प्रवचन सेवेचं.
Hello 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 hello. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare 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 Ram Hare Ram Ram राम हरे हरे.
Hare Ram
कृष्णा हरे कृष्ण राम राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे हरे.
पुंडलिक
कवर्ध हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
शांती ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
कोतुआई माता अश्वत्थलिंग भगवान बोलो रे भाई
की जय. की जय. सब संतन की जय.
सारसार विचार करा बुठा बुठी नाम धरा कंठे विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्गत भव सिंधू. तयाच्या चिंतने निरसेल संकट तयाच्या चिंतने निरसेले संकट तराल दुर्घट भव सिंधू. जन्मोनिया कुई वाची स्मरे नाम धरी हाची नेम हरी निशी. तयाच्या चिंतने निरसेले संकट तराल दुर्घट भव सिंधू. तुका मने कोटी कोई ते पुनीत भावे गाता गीत विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भव सिंधू. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्रवचन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग. वैकुंठाला जाणारे, वैकुंठाहून परत मृत्यू लोकांमध्ये येणारे, पाचव्या वेदाचे असे असणारे देहूचे सुप्रसिद्ध कीर्तनकार जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबाराय त्यांचा आपण अभंग प्रवचन सेवेकरिता निवडलेला आहे. तुकोबाराय काय सांगतात या आता या अभंगातून तुकोबाराय नाम कसं घ्यावं, नाम घेतल्यानंतर आपल्यावर किती जरी मोठं संकट आलं तर त्या संकटाचं निरसन होता, हे तुकोबाराय आजच्या अभंगातून सांगतात. तर तुकोबाराय अभंगाचा अभंगात काय सांगतात तर आपण त्याचा भावार्थ बघू. सार सार विचार करा बुठा बुठी. तुकोबाराय म्हणतात तुम्ही सार विचार करा. कसा विचार करा? आसार विचार करा नाही, तर तुम्ही सार विचार करा. भगवंताचं नाम तुम्ही कंठामध्ये धरा. सर्वजण शांतपणे इकडे लक्ष द्या प्रवचनाकडे. तुकोबाराय म्हणतात की सार विचार करा, आसार विचार करू नका आणि भगवान परमात्म्याचं नाम तुम्ही कंठामध्ये धरा. तुकोबाराय दुसऱ्या चरणात म्हणतात चरणामध्ये म्हणतात तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्गत भवसिंधू. तुकोबाराय म्हणतात की सर्वांनी शांत बसून प्रवचनाकडे लक्ष द्यायचं आहे. तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये सांगतात की तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. तुकोबाराय म्हणतात की तुम्ही जर भगवंताचं चिंतन घेतलं, तुमच्यावर किती जरी मोठं संकट आलं त्या संकटाचं निरसन होतं. तुकोबाराय तिसऱ्या चरणात म्हणतात जन्मोनिया कोई वाचे स्मरे नाम धरी हाची नेम हरिणीची. तुम्ही जन्मोजन्मी भगवंताचंच नामस्मरण करा, सारखं तुम्ही भगवंताचं नाम करा. शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे कोटी कोई ते पुनीत भावे गाता गीत विठोबाचे. हा झाला अभंगाचा सरळ अर्थ. आता तुम्ही अभंग आपण आपण अभंग विस्तारपूर्वक पाहूया. अगोदर सर्वांनी शांतपणे बसायचंय आणि पुढे प्रवचनाकडे लक्ष द्यायचं आहे. तुकोबाराय म्हणतात की तुम्ही आता सारे विचार करा. आता पहिला नमस्म नमस्मा नमस्कार करते त्या भगवान परमात्म्याला ज्यांनी सृष्टी निर्माण केली. दुसरा नमस्कार करते माझ्या आई वडिलांना ज्यांनी मला अनमोल असा जन्म दिला. तिसरा नमस्कार करते माझ्या गुरुवर्यांना ज्यांनी मला अनमोल अशी विद्या दिली. आणि चौथा नमस्कार करते या श्रोत्यांना, तुम्ही माझ्या प्रवचन रूपी सेवेकरता इथे बसलात. मी आज या प्रवचन रूपी सेवा करते कुलामुळे तर माझ्या गुरुवर गुरुवर्यामुळे. माझे गुरुवर्य हरिभक्त साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच गुरुवर्य बाबा त्यांच्या चरणी नतमस्तक होते, कोतो आईच्या चरणी नतमस्तक होते आणि प्रवचनरूपी सेवेला सुरुवात करते. आता धर्मगुरु छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरु आद्य गुरु. आता तुम्ही म्हणताल की जिथं बघावं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचंच नाव आहे. काय केलं हो तर अख्ख्या कोतनमध्ये नाही तर पाटोद्यामध्ये नाही तर बीड या जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये नाही तर अख्ख्या भारत या जगामध्ये छत भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे. अहो मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा क्षणात अधिकार सांगून सांगून जाते. महिला मंडळ तुमच्या डोक्यावर पदर आहे कुणामुळे? माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. पुरुष मंडळ तुमच्या तुमच्या ओठावर मिशी आहे कुणामुळे? फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आज मी इथे प्रवचन रूपी सेवेकरिता बसले आहे कुणामुळे? तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आज मी प्रवचन आज जर माझा राजा नसता तर मला अशी मागणी मागावी लागली असती, हुजूर मैं आपके सामने प्रवचन रूपी सेवा करना चाहती हूँ, क्या कर सकती हूँ? अशी मला मागणी मागावी लागली असती, पण ती माझ्या राजानं माझ्यावर वेळ आणून दिली नाही. तर ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांची असो, धर्मगुरु आद्यगुरु तुकोबाराय काय म्हणतात तो? सार विचार करा. सार विचार. आता मी तुम्हाला सार आणि असार मधला फरक सांगते. सार म्हणजे एखाद्या उदाहरण म्हणजे शेंग माहिती का तुम्हाला भुईमुंग्याची? महिला मंडळ, भुईमुंग्याची शेंग माहिती का? तर माहिती. तर त्या भुईमुंग्याच्या शेंगीचं टरफल कसं असा, त्याचा मधला शेंगदाणा सार. आता मी तुम्हाला आंबाचं सांगते. आंबा, एखादा आंबा आहे, त्याचं टरफल कसं असा, तिथली कोय कशी असा आणि त्यातला रस कसा तर सार. आता मी तुम्हाला पेढ्या सांगते. पेढा कसा, त्याचं टरफल कसं? तुम्ही म्हणताल महाराज पेढ्याला टरफलच नसतं. तर पेढा जसा संपूर्ण सार आहे तसं माझ्या भगवंताचं नाव सार आहे. तर जीवनामध्ये तुम्ही म्हणताल महाराज आम्हाला तर काहीच कळना, कसा विचार करायला पाहिजे? तर क्षणाक्षणाला विचार करायला पाहिजे. मी सांगत नाही तर महाराज प्रमाण देता, क्षणोक्षणा हाची करावा विचार तरावया पार भव सिंधू. तुम्ही क्षणाक्षणाला विचार करा. कसा विचार करा की या भवसिंधूतून कशाने तरेल हा विचार करा. आता पहिला विचार बघा गेलं तर आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये असा विचार कधी करायचा नाही. दुसरा विचार असा आहे की घरात एक आणली की.